श्रोतेहो नमस्कार. आजचे पाहुणेच्या आजच्या भागात मी सारिका तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. श्रोतेहो, आज आहे भगवान महावीर जयंती आणि त्या प्रित्यर्थ तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि श्रोतेहो, महावीर जयंतीचं औचित्य साधत आज आपण आपल्या स्टुडिओत आमंत्रित केलं आहे नितीन नखाते यांना, जे राज्य महामंत्री अखिल दिगंबर जैन सैतवाळ संस्था तसंच श्री दिगंबर जैन महासमिती महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि महावीर यूथ क्लब परिवारचे अध्यक्ष आहेत. आणि आज नितीन नखाते आपल्याला भगवान महावीरांच्या जीवन कार्याविषयी आणि त्यांनी जगाला जो शांतीचा, समतेचा संदेश दिलेला आहे याविषयी आपल्याला सांगणार आहे. चला तर आपण नितीन नखाते यांच्याशी बातचीत करूया आणि भगवान महावीरांच्या कार्याविषयी अधिक जाणून घेऊया. नितीन नखाते, आमच्या आकाशवाणीच्या स्टुडिओत आम्ही तुमचं खूप खूप स्वागत करतो.
नमस्कार आणि सर्व जनतेला मी सादर जय जिनेंद्र करतो. भगवान महावीर स्वामीच्या जन्मजयंतीनिमित्त आपल्या सर्वांना अभिवादन करून मी सर्वांना जय जिनेंद्र प्रेषित करतो. जय जिनेंद्र.
सगळ्यात आधी तर भगवान महावीरांचा जो जीवन प्रवास आहे इतका मोठा आणि जगासमोर त्यांनी आदर्श प्रस्थापित केलाय, त्याविषयी आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
मॅडम नक्कीच. त्रिशलाचे लघुनंदन, त्रिशला माताच्या पोटी जन्माला आलेले सिद्धार्थांचा मुलगा वर्धमान हा वैशालीचा राजकुमार होता आणि त्यांनी राज करत असताना वयाच्या 30व्या वर्षापर्यंत राजभोग उपभोगला आणि त्याला वैराग्य प्राप्त झालं आणि त्यानंतर त्यांनी हा पूर्ण राजवैभव त्याग करून, पूर्णतः त्याग करून घर सोडून त्यांनी मुनिदीक्षा धारण केली आणि त्यांनी आपली पुढचा जीवनकाळ सांसारिक त्याग केल्यानंतर मुनिदीक्षेच्या याच्यामध्ये घालवला.
आणि कसा होता मग त्यांचा प्रवास? सोपा नक्कीच नसेल, ह्याविषयी आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
नक्कीच मॅडम. न त्याग हा भौतिक सुखांपासून सोडून सर्व गोष्टींचा त्याग केल्यानंतर निर्वस्त्रपणे घरातून निघाल्यावरती 12 वर्षपर्यंत त्यांनी पूर्ण अशी तपस्या केली, धर्माचं ज्ञान प्राप्त केलं आणि त्या अनुसार प्रत्येकाला त्यांनी आपल्या या 12 वर्षाच्या काळामध्ये वेगवेगळे संदेश जगाला दिले आणि त्या संदेशाच्या आधारावर तर जैन धर्माचा जो पुरातन भगवान ऋषभदेवापासून भगवान महावीरपर्यंतच्या ज्या ज्या घटना आहे त्या घटनांवरती त्यांनी संशोधन करून, म्हणजे त्यावेळेसच्या याच्यामध्ये लिखाण करून ते संपूर्ण जगापर्यंत पोहोचवलं.
नक्कीच. आणि ह्यासाठी मग त्यांना जे गुरु लाभले त्याविषयी पण आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
त्यांनी जैन धर्माचा स्वीकार केल्यानंतर त्यांनी स्वतः जैन गुरूंच्या याच्यामध्ये दीक्षा जी घेतली होती त्याच्यामध्ये त्यांनी अभ्यास केला आणि अभ्यासाच्या प्रती संपूर्ण विश्वाला मुख्य 5 तत्वांचं मार्गदर्शन केलं. आणि ते 5 तत्व आजही प्रत्येक म्हणजे 2550 वर्षापूर्वी भगवान महावीर स्वामींना मोक्षप्राप्ती झाली होती.
अच्छा.
त्यांनी सत्य, अहिंसा, अपरिग्रह, अस्तेय एवं ब्रह्मचर्य या 5 तत्वांचं मार्गदर्शन संपूर्ण विश्वासाठी केलं.
ही 5 तत्व आम्हाला थोडक्यात जाणून घ्यायला आवडतील.
नक्कीच. सत्य ही एक शिकवणच नसून ती प्रत्येक प्राणीमात्रा, प्रत्येक व्यक्तीला लागू होणारं हे एक असं अस्त्र आहे आणि ज्याच्यासाठी आपण न्यायालयासमोरही जाऊन आपण हीच शपथ घेतो की मी जे बोलणार आहे ते सत्य बोलणार आहे. तर त्या तुमच्या जीवनामध्ये बालपणापासून जर का ते तुम्ही अंगीकारलं तर कधीच तुम्हाला न्यायालयात जायची पण आवश्यकता पडणार नाही. अशा या सत्याच्या मुळावरती जर का आपण राहिलो तर संपूर्ण विश्व हे कुठेही कोणाचेही भांडण होणार नाही किंवा चोरी चपाटी होणार नाही, अशा याच्यावरती आहे. अहिंसेचा सूत्र आपण पाहत आलो की राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी अहिंसेचा वापर करून भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी खूप मोठी मदत केली. अशा दृष्टीने अहिंसेचा वापर करून आणि आजही अहिंसा ही प्रत्येकाच्या जीवनामध्ये अवलंबित करण्यासारखीच गोष्ट आहे आणि ती फक्त एका जैन धर्मापुरती नाही आहे, ती पूर्ण विश्वांसाठी ही अहिंसेचा धर्म प्रत्येकाने पालन करावा अशा प्रकारचं सूत्र त्यांनी जगाला सांगितलं. अपरिग्रह हे म्हणजे limitations of keeping your assets. त्या याच्यामध्ये तुम्ही एका बांधिलकीमध्ये राहता आणि त्या बांधिलकीच्या याच्यामध्ये तुमच्याजवळ एवढंच हे असेट असलं पाहिजे किंवा आपल्याजवळ एवढी संपत्ती असली पाहिजे, अशा प्रकारचे नियम जैन धर्माच्या गुरु या जैन धर्माच्या व्यक्तींना देतात. त्या अनुसरून ते आपल्या लिमिटेशन्स बांधतात. म्हणजे जर का मी असं ठरवलं तर माझ्याजवळ फक्त 25 जोडी कपडे राहतील तर 26वी जोडी घ्यायच्या अगोदर 25 पैकी 2 जोड्या मी दुसऱ्या कोणाला देईल, त्याच्यानंतर 26वी जोडी घेईल, म्हणजे माझ्या कपाटामध्ये 25च्या वरती राहणार नाही किंवा माझी एवढी संपत्ती असली पाहिजे. याच्यामध्ये काय आहे की डिमांड आणि सप्लाय हा जो विश्वामध्ये जो जेव्हा डिमांड वाढेल तेव्हा रेट वाढतील आणि जेव्हा डिमांड रेग्युलर राहील तर रेट स्थिर राहील. अपरिग्रहाचं एक मोठं सूत्र हे संपूर्ण विश्वाला लागू होतं आणि ज्याच्या अनुकरणाने आज जे बॅलन्सिंग आहे ते चालू आहे.
नक्कीच.
तसंच अस्तेय म्हणजे चोरी. चोरी करू नका. दुसऱ्याच्या गोष्टींवरती तुम्ही नजर टाकली आणि चोरी केली तर नक्कीच त्याला वाईट वाटेल आणि त्याच्यातून बाकीच्या सगळ्या गोष्टी या ती सायकल ती पूर्ण चालेल. म्हणजे तुमचं आहे ते तुमच्याजवळ, जे दुसऱ्याचं आहे ते त्याच्याजवळ असलं पाहिजे, या अनुषंगाने जातं. आणि एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे शील, ब्रह्मचर्य. तुम्ही लग्न केलेलं असेल तर एक पत्नी व्रता राहा. भगवान राम यांनी ते मर्यादा पाळली म्हणून ते मर्यादा पुरुषोत्तम म्हणून संपूर्ण विश्वात आजही पूजनीय आहे.
अशाच प्रकारे जो व्यक्ती शिलाचं आणि जी स्त्री शिलाला धरून चालते तिचं पूजनीय असते आणि ती तेवढीच रिस्पेक्टेबल समाजामध्ये आणि संपूर्ण त्यांच्या फॅमिलीमध्ये राहते.
आत्ताच तुम्ही सांगितलं की भगवान महावीरांनी जी शिकवण दिली आहे आणि कुठले 5 मुख्य त्यांनी आपल्याला जी शिकवण दिली त्याबद्दलही तुम्ही आम्हाला सविस्तर सांगितलं. नितीन नखातेजी, आता हे विचारायचं आहे, मग ह्याचा प्रचार प्रसार कसा करण्यात येतो आणि सामान्य जनमानसापर्यंत भगवान महावीरांची शिकवण कशी पोहोचती होते?
मी जसं सांगितलं की भगवान महावीर स्वामींचे हे तत्व, भगवान महावीर स्वामींच्या तत्वांच्याच सोबत अहिंसा हे जे तत्व आहे, हे तत्व आणि बाकीचे तत्व जैन धर्मांच्या ज्या ज्या मंदिर संस्था किंवा डेरासर असतात तिथे आमच्या बालसंस्कार शिबिर, पाठशाळा किंवा विविध शालेय उपक्रमामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही नित्यनियमाने घेत असतो. त्या मुलांच्या बालपणापासून त्यांच्यावरती हे बीजारोपण केलं जातं की या संस्काराचं पालन तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करा, तेव्हा कुठं जाऊन तुम्ही एक संपूर्ण व्यक्तिमत्व तयार होऊ शकतं. जर का आपण अहिंसेचा पाठ हा मुलांच्या शैक्षणिक याच्यामध्ये जर का ठेवला तर त्याचा फायदा हा संपूर्ण त्याच्या विकास व्यक्तिमत्वामध्ये होईल आणि त्याला अनुषंगानेच अशा छोटे छोटेसे प्रोजेक्ट्स त्या मुलांच्या शैक्षणिक याच्यामध्ये म्हणजे मुलांच्या KGपासून तर 10वीपर्यंतच्या उपक्रमामध्ये हे समाविष्ट केले तर नक्कीच याचा प्रचार होईल. कारण की जैन धर्माचे अनुयायी खूप अत्यल्प आहे, पण हा सनातन धर्म जर का याला अंगीकारून करून त्याला जर का आपण शैक्षणिक उपक्रमातून समोर नेलं तर नक्कीच याचा सर्वांपर्यंत हा संदेश पोहोचेल आणि त्या आपल्या जीवनामध्ये त्याचा खूप चांगल्याने फायदा आपल्याला मिळेल.
हो. हो, आणि बाल वयापासूनच जर का सुरुवात केली तर ते जसं मातीला आकार आपल्याला द्यायचा आहे त्याप्रमाणे ती मुलं छान घडतील अशी आपण आशा करू शकतो.
नक्कीच.
नितीन नखातेजी, आम्हाला हेही विचारायचं आहे की मग आजच्या लहान मुलांपासून सुरुवात करायला हवी, संस्कार द्यायला हवे त्यांना, आजच्या डेटला त्यांच्या शिकवणीची कशी उपयोगिता पूर्ण समाजासाठी आहे हे पण आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
मी जसं सांगितलं ना की लहानपणापासून जर का आपण त्यांच्यावरती तशा प्रकारचे संस्कार दिले तर तो खरा बोलणारा व्यक्ती राहील, तो हिंसा करणार नाही, तो अपरिग्रहाच्या नियमांवरती पालन करून आपल्या संपूर्ण भौतिक सुखाची व्यवस्था तयार करेल, तो चोरी करणार नाही आणि नक्कीच तो शीलवान राहील.
हो. नक्कीच. हो.
म्हणजे तुम्हाला एका चांगल्या व्यक्तीमध्ये जे कॅरेक्टर पाहिजे असते ते कॅरेक्टर निर्माण त्याच्या बालपणापासून त्याच्या पूर्ण याच्यामध्ये तयार होतात. त्याच्यावरती जनसामान्य खूप लवकर विश्वास करतो, कारण की हा धोकाधडी करणार नाही, हा एक त्यांचा मानस आहे. कारण की त्याच्या व्यवहारातून, त्याच्या कृतीतून आणि त्यांनी केलेल्या कार्यावरून हा एक विश्वास त्यांनी निर्माण केलेला आहे. म्हणून तुम्ही जर का पाहिलं तर जैन लोक इंडस्ट्रियलिस्ट किंवा व्यापारी लोक, मूळतः जैन समाज हा व्यापारिक याच्यामध्ये असल्यामुळे त्याच्यावरती लवकर विश्वास होतो आणि ते व्यक्ती पूर्ण हे एक परफेक्ट एक व्यक्तिविशिष्ट ते तयार होतं. म्हणून या जैन धर्माच्या तत्वाच्या याच्यासमोर ते आम्ही समोर जातो. आणि तसंच या याच्यामधून जेव्हा एक अपरिग्रहाचा जे भाव होतो त्याच्यातून तुम्ही दान करण्याची प्रवृत्ती तुमची निर्माण होते.
हो.
आणि म्हणूनच आमचे जे मंदिरं किंवा डेरासर किंवा मोठ्या मोठ्या ज्या तीर्थक्षेत्र आहे या तीर्थक्षेत्रांवरती जैन धर्मचे व्यक्ती किंवा बाकीचे हे दान जे भेटतं ते माणसं म्हणजे जैन धर्मातले जे व्यक्ती आहेत ते स्वतःहून दान करून ते मोठे मोठे क्षेत्र निर्माण करतात.
हं. हं.
तसंच आता तुम्ही पाहिलं की कोविडमधल्या काळामध्ये प्रत्येकाला काही नाही तर काहीतरी आवश्यकता होती आणि जे जे व्यक्ती जिथे जिथे लटकलेले होते त्यांच्यापर्यंत जी अन्नधान्य किंवा अनाज पोहोचवण्याचं कार्य या समाजाच्या प्रत्येक संस्थेंनी वेळोवेळी केला आणि म्हणूनच भारत सरकारने जैनांच्या विविध संस्थांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मानही केला.
वा, नक्कीच. खूप छान वाटलं हे सगळं ऐकून. नितीन नखातेजी, इथे आपण भगवान महावीरांचं गुणगान गाणारं एक भक्तिगीत ऐकूया.
नक्कीच.
महावीर श्री तीर्थंकर तू सन्मती तीर्थेशा, वर्धमान तू जिनपथदर्शक भवहर अघनाशा, भवहर अघनाशा. महावीर श्री तीर्थंकर तू. कर्म धर्म अन पाप पुण्य हे तूच आम्हा कथिले, उच्च नीचता विसरून जाणे आम्हा शिकविले. बदलासी तू धर्मासा प्रभु सर्वा सर्वेशा, महावीर श्री तीर्थंकर तू सन्मती तीर्थेशा, सन्मती तीर्थेशा. महावीर श्री तीर्थंकर तू. इथे निरंतर आम्ही भ्रमतो भव फेऱ्यामधुनी, धर्म हातकी कर्मनाशणे तपसाधनानी निज परहित तू साधून बदला मार्ग परमेशा. महावीर श्री तीर्थंकर तू सन्मती तीर्थेशा, सन्मती तीर्थेशा. महावीर श्री तीर्थंकर तू. आत्मप्रभावक जनहित साधक जगदोद्धारक तू. आत्मरूप हे रूप प्रभूचे कथिले जगता तू. चिदानंद तू चिन्मय रूपी केवली सिद्धेशा. महावीर श्री तीर्थंकर तू सन्मती तीर्थेशा, सन्मती तीर्थेशा. महावीर श्री तीर्थंकर तू.
श्रोते हो, आज आपल्यासह उपस्थित आहेत नितीन नखाते आणि महावीर जयंतीचं औचित्य साधत आज आपण भगवान महावीरांविषयी त्यांच्याकडनं जाणून घेतोय. आता हे विचारावंसं वाटतंय की तुम्ही अखिल दिगंबर जैन सैतवाळ संस्थेचे राष्ट्रीय महामंत्री आहात. मग तुमच्या या संस्थेमार्फत काय काय कार्य केली जातात हे जाणून घ्यायला आवडेल आम्हाला.
नक्कीच मॅडम ना, अखिल दिगंबर जैन सैतवाळ संस्था ही संपूर्ण आंतरराष्ट्रीय स्तराची संस्था आहे आणि जिथे जिथे समाजातील व्यक्ती आहे तिथपर्यंत ही संस्था पोहोचलेली आहे.
हं.
आमचं नेटवर्किंगमध्ये एक केंद्रीय बॉडी आणि त्याच्यानंतर प्रत्येक विभागीय बॉडी आणि त्याच्याखालती जिल्ह्यांची बॉडी आहे आणि तालुक्यांपर्यंत व्यक्ती आहे. तर समाजातील मुलाला कधीही शिक्षणामध्ये कोणत्याही म्हणजे फायनान्शियल असिस्टन्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने त्याचं शिक्षण नाही थांबलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आर्यनंदी शिष्यवृत्ती योजना आम्ही राबवतो. ती तळागाळातल्या मुलांपर्यंत पोहोचते आणि तो जेव्हा शिकून कामाला लागतो तेव्हा तो आपल्या दिलेल्या शिष्यवृत्तीची परतफेड करतो.
अच्छा.
म्हणजे ती झाल्यावरती दुसऱ्या कोणाला ती कामात आली पाहिजे हा भाव त्याच्या मनामध्ये निर्माण होतो.
हं. हो.
म्हणून ही सायकल अविरतपणे चालू आहे आणि त्या अनुषंगाने तो शिकून मोठा झाल्यावरती आपले पैसे परतफेड करतो, परत ज्याला आवश्यकता आहे त्याच्यापर्यंत जाते.
वा.
आमच्या याच्यामधून आम्ही एक आरोग्य संवर्धनी योजना चालवतो.
हं, हं.
कारण की काय, प्रत्येकाचे मेडिकल इन्शुरन्सेस आहे, प्रत्येकाने आपल्या तब्येतीसाठी काहीतरी पैसा वेगळा ठेवलेला आहे.
हो.
पण जेव्हा एखादा व्यक्ती रात्री एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्याला घेऊन जातो तेव्हा त्याला 5 लाख रुपये पहिले जमा करावे लागते आणि नंतर ती ट्रीटमेंट चालू होते.
हं.
अशा याच्यामध्ये तात्काळ ही आरोग्यसेवा आम्ही त्या पेशंटच्या नातेवाईकाच्या अकाउंटमध्ये विदिन 4 आवर्स म्हणजे संपूर्ण मेंबर्स फक्त 200, 500 आणि 1000 रुपये एक जण टाकतो, असे करून 3 लाख 4 लाख रुपये एका दिवसात आम्ही ते जमा करून त्याच्या त्या अकाउंटमध्ये देतो, जेणेकरून ती आपली जी तात्काळ आवश्यकता आहे ती पूर्ण करतो.
हं. हो.
परत युवकांच्या समृद्धीसाठी प्रत्येक वेळेस शासनाच्या योजना त्याला मिळू शकत नाही, अशा याच्यामध्ये त्याला त्याच्या व्यावसायिक योजनासाठी जी तातडीसाठी जी आवश्यकता राहते फायनान्शियल.
हं, हं.
परत औद्योगिक क्षेत्रामध्ये जे मोठे मोठे उद्योजक आहे ती आपलं मार्गदर्शन या मुलांना देतात, जेणेकरून ही आपली ग्रोथ जी आहे ती राईट डायरेक्शनमध्ये मिनिमम टाईम स्पॅनमध्ये आणि योग्य दिशेने करावी, जेणेकरून त्याला म्हणजे त्याची जीत होईल आणि तो चांगल्या प्रकारे एक चांगला उद्योजक बनेल. अशा प्रकारे हा पूर्ण अनुदान आम्ही त्या सर्वांना करतो. सोबतच विविध सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन होतो. तसंच एक पाहतो तर आता जितोनी 9 तारखेला संपूर्ण विश्वामध्ये नमोकार मंत्र, सामूहिक नमोकार मंत्राची एक आयोजन केलं होतं आणि या कार्यक्रमामध्ये माननीय नरेंद्रजी मोदी यांनी विज्ञान भवनमधून त्या कार्यक्रमाला जोडलेले होते.
हं. हं, हं.
याच्या मागची सगळ्यात मोठी कल्पना 108 देशांमध्ये हा कार्यक्रम लाईव्ह चालू होता की नमोकार मंत्राच्या सामूहिक जाप्याद्वारे जी ऊर्जा निर्माण होणार आहे ती ऊर्जा विश्वशांती आणि सर्व समुदायाचं कल्याण हो या भावनेतून हा नमोकार मंत्राचं आयोजन केलं गेलं होतं.
हं. फारच छान.
अशाच प्रकारचे हे विविध धार्मिक आयोजन सोबतच सामाजिक आयोजन संस्थेच्या द्वारा आणि बाकी इतर संस्थेच्या द्वारा आम्ही करत असतो. आमचा समाज हा एक संघटक समाज आहे.
हं, हं.
मंदिर म्हणजे आमच्या याच्यामध्ये एक रीती आहे की सकाळी आंघोळ केल्यानंतर सर्वात पहिले बाई किंवा मुलगा किंवा माणूस हा मंदिरात जातो आणि मग त्याच्यानंतर तो आपल्या कामात लागतो.
हं.
तर त्यामुळे मंदिरच्या जवळपास जैन समाज हा मोस्टली राहतो किंवा जिथे जैन समुदाय असतो तिथे मंदिर निर्माण केल्या जातात.
हो, असं नेहमीच बघायला मिळतं.
आणि दुसरी गोष्ट काय होते मॅडम की जीवन हे अविरत चालणारी गोष्ट आहे आणि प्रत्येकाला खूप लांब जगायचं आहे, कोणालाच लवकर हा संसार सोडून जायचा नाही आहे.
हो. हं.
पण सासें पूरी हो जाए और इच्छाएं बाकी रहे तो वो है मृत्यु, इच्छाएं पूरी हो जाए और सासें बाकी रहे तो वो है मोक्ष.
हं. डेफिनेटली.
आणि जैन समाज तुम्हाला हा मोक्षाचा मार्ग दाखवतो. तुमच्या आवश्यकता लिमिटेड ठेवा आणि तुम्ही तुमचं जीवन पूर्ण जगलं आहे या अनुषंगाने चालून तुम्ही मोक्षाकडे आपली वाटचाल करा. हा एक त्याच्या मागचा संदेश जैन तत्वांच्या याच्यातून आम्हा सर्वांना मिळतो.
छान तुम्ही सगळं आम्हाला सांगताय.
तुम्ही आत्ता बोलता बोलता पण म्हणाले होते नखातेजी की जर आपल्याला सुदृढ समाजाची आवश्यकता आहे त्यासाठी बालवयापासूनच योग्य संस्कार आवश्यक आहेत आपल्या पिढीवर. योग्य संस्कारासोबतच योग्य आहारालाही महत्त्व आहे. मग जैन समाजातनं कसा हे महत्त्वपूर्ण संदेश दिला जातो आणि भगवान महावीरांनी सुद्धा आपल्याला कसं काय सांगितलंय आहाराविषयी?
जैन समाजाच्या याच्यामध्ये आहार म्हणजे हा तामसिक आहार नको, हा प्युअर व्हेजिटेरियन म्हणजे शुद्ध शाकाहारी जेवण हे जैन समाजाचं जेवण आहे. त्या अनुसरून जर का तुम्ही पाहिलं की आमच्या याच्यामध्ये सकाळी 10 वाजता जेवण आणि संध्याकाळी सूर्यास्त व्हायच्या अगोदर जेवण, या ही जर का जेवणाची पद्धत तुम्ही जर का अंगीकारली तर तुम्हाला रोगच होणार नाही आणि तुम्ही त्या रोगापासून दूर राहाल. म्हणून विश्वानी आतापर्यंत मोठ्या मोठ्या सायंटिस्ट आणि या तत्त्वज्ञान लोकांनी नवीन नवीन प्रयोग केल्यानंतर आजही त्यांचं या गोष्टींवरती ठाम हे आहे की तुम्ही जैन आहार पद्धती अंमलात आणा, जेणेकरून तुम्हाला निरोगी राहता येईल. कारण की आजकाल तुमचं सगळ्यात मोठी संपत्ती आहे निरोगी शरीर.
नक्कीच.
म्हणूनच शाम के पहले विश्व ने अपनाया निरोगी जीवन का सार है जैन आहार.
खूप छान सांगताय तुम्ही. श्रोते हो, इथे आपण ऐकणार आहोत भगवान महावीरांचं अजून एक भक्तिगीत.
जिन तेरे चरण की शरण ग्रहूं, जिन तेरे चरण की शरण ग्रहूं. हृदय कमल में ध्यान धरत हूँ, हृदय कमल में ध्यान धरत हूँ, शिर तुझ आण बहूँ, जिन तेरे चरण की शरण ग्रहूँ. तुझ सम खोल्यो देव खलक में, तुझ सम खोल्यो देव खलक में, पेख्यो नाही कबहूँ, पेख्यो नाही कबहूँ. तेरे गुण की जप जप माला, तेरे गुण की जप जप माला, अहनिश पाप दहूँ, जिन तेरे अहनिश पाप दहूँ.
जिन तेरे चरण की शरण ग्रहूं, जिन तेरे चरण की शरण ग्रहूं। मेरे मन की तुम सब जानो, मेरे मन की तुम सब जानो, क्या मुख बहुत कहूँ, क्या मुख बहुत कहूँ। कहे जस विजय करो त्यों साहेब, कहे जस विजय करो त्यों साहेब, ज्यों भव दुख न लहूं जिन तेरे, ज्यों भव दुख न लहूं जिन तेरे चरण की शरण ग्रहूं, जिन तेरे चरण की शरण ग्रहूं, जिन तेरे चरण की शरण ग्रहूं।
श्रोतेहो, आज आपल्यासह उपस्थित आहेत नितीन नखाते आणि महावीर जयंतीचं औचित्य साधत आज आपण भगवान महावीरांविषयी त्यांच्याकडनं जाणून घेतोय. नितीन नखातेजी, जैन समाजामध्ये पर्युषण पर्व सुद्धा साजरं केलं जातं, मग त्याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल आणि मुख्य म्हणजे त्याचा अर्थ काय आणि ते का साजरं करतात हे सुद्धा जाणून घ्यायचं आहे.
पर्युषण पर्व म्हणजे हा पवित्र आपला भाद्रपदाचा 10 दिवसांचा पर्व आहे, ज्याच्यामध्ये गणेश चतुर्थीपासनं म्हणजे गणेशाची स्थापना ही चतुर्थीच्या दिवशी होते आणि त्याच दिवशी पर्युषण पर्वाची स्थापना असते. क्षमा, मार्दव, आर्जव, शौच, सत्य, संयम, तप, त्याग, आकिंचन एवं ब्रह्मचर्य असे हे 10 दिवसांचे वेगवेगळे नावं आहेत. आणि याच्यामध्ये पहिला दिवस हा उत्तम क्षमाचा आहे. भावों से, शब्दों से, बातों से, व्यवहार से आपका हुआ हो किंचित क्षोभ तो उदार मन से क्षमा कर, कराए अपने सौम्य व्यवहार का बोध. म्हणजे तुम्ही तुमच्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुमच्या रोजच्या याच्यामध्ये ज्या चुका झालेल्या आहेत त्याच्याबद्दल तुम्ही त्यांना क्षमा मागता आणि क्षमा हे सर्वात मोठं शस्त्र आहे. एखाद्या मोठ्या भांडणामध्येही जर का तुम्ही एखाद्या व्यक्तीला हात जोडून असंही म्हटलं की माझी चूक झाली, तू मला क्षमा कर, तर त्याचा पूर्ण राग जो आहे तो पूर्णतः शांत होऊन तो पुढच्या स्टेपला जाऊन विचार करेल की नाही, खरंच आता मी काही बोलू की याला मारू की आता ठीक आहे. म्हणजे तो जरुरी नाही आहे तो जैन असणं किंवा तो हे असणं, पण त्या व्यक्तीला या दोन शब्दांनी मला क्षमा कर याच्यावरती तो पूर्णतः आपले शस्त्र टाकून देतो आणि तो आपल्या जीवनाला एक वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतो. मार्दव म्हणजे विनम्रता, आर्जव म्हणजे सरलता, शौच म्हणजे संतुष्टी, सत्य, संयम या प्रत्येक शब्दाला एक खूप असं विस्तारित असा अर्थ आहे. तर या 10 दिवसाच्या पर्युषण काळामध्ये पूजा अर्चा, विविध त्याग, संयम या सगळ्या गोष्टींची त्या दशधर्मामध्ये प्रत्येकाचं छानपैकी आमचे साधू संत आम्हाला प्रवचन करतात, त्या धर्मांबद्दल सांगतात आणि पूजा अर्चा करून ज्याची जशी क्षमता आहे त्यानुसार तो त्याग करतो. त्याग करतो म्हणजे कोणी चप्पल घालणार नाही, कोणी 10 दिवसांमध्ये एकचदा रोज एकदा फक्त पाणी पिईल, कोणी फक्त रोज एकदा जेवण करेल, अशा विविध प्रकारचे नियमाच्या अंतर्गत आपण हे करतो आणि धर्माचा हा प्रचार प्रसार झाला पाहिजे आणि त्याचा अंगीकार झाला पाहिजे, आपल्याकडूनही धर्माचं पालन झालं पाहिजे. या अनुषंगाने पर्युषणाचं खूप मोठ्या भक्तिभावाने पालन करतो. म्हणून प्रत्येक पर्युषण पर्व हे पर्युषण महापर्व आहे सर्व धर्मांचं, म्हणून आम्ही त्याला पर्युषण पर्वाधिराज असं म्हणतो.
नक्कीच खूप छान वाटलं हे सगळं ऐकून. आम्हाला एक अजून प्रश्न विचारावासा वाटतोय की जे आपल्यासारखे आपण म्हणू शकतो की सर्वसाधारण जे लोक आहे, प्रत्येकाला शक्य नाही आहे की संन्यास घेऊन पुढची वाटचाल करावी, संसारातल्या जबाबदाऱ्या पूर्ण करून आपल्याला परमार्थाकडे जायचं आहे. मग याविषयी भगवान महावीर काय सांगतात आपल्याला?
संयम आणि त्याग याच्या आपल्या लिमिटेशन्स आहे.
हो.
भगवान महावीर स्वामी तुम्हाला हे म्हणतात की तुम्ही त्याग तेवढाच करा जेवढं तुम्ही पालन करू शकता.
हं.
त्या अनुषंगाने जर का तुम्ही संसारिक जीवनामध्ये राहताय पण तुम्ही या 5 त्यांच्या सूत्रांच्या आधारावरती राहताय तरी पण तुम्ही एक चांगलं जीवनकाल सांभाळ करत आहे, तुम्ही धर्म करत आहे.
हं.
तुमचं कर्म करत असताना तुम्ही धर्माचं पालन जर का करत असाल तर तुम्ही पुण्यवान जीव आहात.
हं.
आणि म्हणून आत्मबने परमात्मा हो शांती सारे देश में, है देशना सर्वोदयी महावीर के संदेश में, असं म्हटलं जातं की त्यांच्या संदेशाचं पालन करून तुम्ही एक चांगलं धर्मकार्य करत असताना आपलं कर्म करत जीवन जगू शकता.
ते नखाते जाता जाता आम्हाला आणि आमच्या श्रोत्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी तुम्हा सर्वांना फक्त एवढं सांगू शकतो की जर का भगवान महावीर स्वामीच्या संदेशातले अहिंसा, अपरिग्रह आणि अस्तेय या 3 तत्वांचं जर का पालन केलं तर तुमच्या जीवनामध्ये नक्कीच खूप यशस्वीता तुम्हाला मिळेल आणि तुमचं जीवन सुखी राहील. त्याचबरोबर तुम्ही निरोगी राहाल.
आणि या जीवनाचा, या तत्वांचं पालन करत असताना जरुरी नाही आहे की तुम्ही जैन असणं, की या तत्वांवरती जाऊन तुम्ही फक्त क्षमा, सत्य आणि अहिंसा या सर्वांच्या याच्यावरती थोडासा विचार करावा आणि हिंसेचा मार्ग न पत्करता अहिंसेचा मार्ग पत्करावा आणि क्षमा सर्व प्राणीमात्रांवरती करावी. एवढंच बोलून मी भगवान महावीर स्वामीच्या जन्मजयंतीच्या तुम्हाला पुनश्च एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि अभिवादन करतो. जय जिनेंद्र.
नितीन नखाते, आज आपण आलात आमच्या आकाशवाणीच्या स्टुडिओत आणि महावीर जयंतीचं औचित्य साधत भगवान महावीरांविषयी आम्हाला खूप छान सगळ्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, त्यांच्या जीवन प्रवासाचं वर्णनसुद्धा केलं आणि मी आशा करते की आमच्या श्रोत्यांना यातनं नक्कीच लाभ होईल. तुमच्या उपस्थितीसाठी आम्ही तुमचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
श्रोते हो, याबरोबरच आजचा आजचे पाहुणेचा भाग संपण्याची वेळ सुद्धा होत आली आहे. आजच्या कार्यक्रमासाठी प्रस्तुती सहाय्य होतं सदानंद कांबळे यांचं आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर विजयसिंग राजपूत यांच्यासह मी सारिका तुमची रजा घेते. पुन्हा भेटू एका नव्या भागात. तोपर्यंत नमस्कार.